Yeah. अरे अजय काय ते काल तुम्ही स्वप्नील राखुंडे बोलणारेशो ताजी कुणी सांगितलं बोला तुम्हाला भावसाहेबांनी बोलवलं अच्छा आणि मग काय केलं पुढं कुठं काय केलं अरे पोचतो ना तुम्ही कुठं काय केलं ते सांगा पहिलं मला मला पाहिजे फिर्यात आहे त्यांच्याकडनं खंडळी वस्तू झालेली आहे एक लाख वीस हजार दिलेली आहे याची फिर्यात आपल्याला नोंदवायची जे चला घ्या स्टेटमेंट वन लाख रुपया चला करा पडलाय चालवतात बस आणि किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते हाल कुठे होतं का अच्छा लगे का जन्म तुमच्या पोलीस नाव कसं आहे सर मी इतको माहितो ह्या सगळं मला माहिती त्या आगीच्या प्रकारामध्ये त्या पाच लाख रुपये मारले गेले तुम्ही तुमच्या जेवढीचं कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले नव्हतं वाचले त्या दिवशी सर्च आमदार साहेब आले काल त्या कालच्या मध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्याच्यात आपल्या घेतले काय बी मला कळलं कोण अक सुरेश साहेब स्वतः

तुमचं बोलणं करू शकते एकच प्रकार नाही काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे का काही काही लाभ या गावामध्ये नाही गाव मी तुम्हाला जबाबदारी नाही सांगतोय मी कधी असेल विधानपूर काय करून लावले फोन दिले आपल्याला त्यांना बोलणं करून तुम्हाला मी नितीन पणे जर वेळ घेतो आपलं खबर घेऊन टाकू ते ह्या गावात पोलिसांची भीती आता तो दरडो खोला बाजूला पोलाने पैसे आणले ना काल एक त्या मित्रांनी पैसे दोन राहा तुम्हाला क्लास भेट आहे ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदार कोण आला होता नांदगावच्या नाही का रे त्यांनी केला ना खाली कोणातरी फोन म्हणजे जवळ राहतो किंवा म्हणून राजूभाऊ तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी आहोत तुम्ही कशी चिंता करता किती झाला तुम्हाला त्या प्रकरणात एक अर्ज येतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना लागले पुणे यांना मस्ती आले नाही पोलिसांना काही लोकच बोलले आ होता साहेब मला काय मला काय तिथं काही मी असे कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय रमतले पाच साल तू जिथे मागितलेय तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही या यावर दोन मिनिट बोलतो तुमच्या सूचना अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांधीत पडणार नाही इथं व्यापाऱ्या माझी पारदर्शक अजिबात पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडी तर धक्का लागत मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही सरवणार आहे गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं बेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या काल मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथं बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडे होत नसेल तर कसं काय धमायचं आम्ही आणि मला घरी आल्यास बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन आप त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावा महिला तर करता आमच्याकडे झाला ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबले कुठून जोराय आता जे स्वतंत्र पुरुष अठरा वर्षा वर्ष पुरुष नाही करू शकत कोण म्हणेवसाय काय करू शकतो व्यवसाय तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई माझं चर्चा झाली की आपण आज एक केस परवापासून इतका वेचित झालाय सगळ्या प्रकरणामुळे बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या ते काय चाललं गावात पोलीस ठाण्यावर पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवासुद्धा आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे त्यांना अटक पाहिजे जर अटक नाही झाली तिथून जात नाही उद्या केले आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात ते मान्य करतो काय हे असतं चालणार तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांडणीत न पडणारे लोक रडायची वेळ माणसाला मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत बंगलोरला बेंगलोरला जम्मू काश्मीरला बँगलोर हा ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो पाटील तो पाच ठेवून एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या प्रोडक्टने एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार करतो म्हणजे आयट झाली एकदम अरे कुठे पाठी कोणी पैसे देतले बघाय पाच मी डीजी मेळाव्यामध्ये भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे आता लोक येत नव्हता मला काल याय फोन नाही केला लोक मला पोलिस आरोपी करून टाकतील मी पैसे देऊन मोबा होतो काय संबंध साहेब मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी आहेत थोडे मोठे ऑफिस असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आज आपण इथे एखाद्या नावचं काम होत नाही त्या कर्मचाऱ्याने जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेप्युटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओके बोलायचं फिर्यांद होती चालू करायचं आज पाटील होतो दादा थोडा लोकांना कोण घेत मी घेतो बस हे पण माझी सांगितली काय घटना घडली द्या तो तमाज़ अगर कर्मचारी होता हुआ तो भाई का सीधा तीन तीन फिर यार एकदम यूं से किया सारी पुटी के बराबर सारी पुटी के सारी जगह तू बन्ना जब भी तेरे आनुसार लेते पर तुझे कैसे पर सेट भाई बस बहुत मोजे ना करने मुझे मन اوه <laughs> ها <laughs> कदम भरला त्याला तुझ्या जागेत वापर झालेला आहे असं त्याला आरोपी करू आरोपी करून बघा या घटम पाहून म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा आणि कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर कर्मचारी दाखल झाली दोन दिवसापर्यंत आणि म्हणून तुला आम्ही आहोत तपास अरे, दुण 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 तो, तो <क्षानेगा> अरे हो पण हे त्या दोघं पोलीस होते ना बस मग दोघांमध्ये अरे बाबा तसं नसतं ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना हे दोघांना यांची कन्सेंट होते ना पैसे घेताना काही समजून

दादा घ्यायचे पैसे घेतले तुम्ही सोबत होते सांगतोय आम्ही तुम्ही सोबत होते आम्ही म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेतले होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो पैसे घ्यायचे मी होतो पैसे घेतो फक्त बाबा हे तुला घडली साहेब हे याला माहित नाही हा सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार आहे का आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते दोघं ती बाजूला होते हे लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच ते पण आम्ही छोटी पिण्याची एक शब्द एक फोटो टाकू देतात ते होते घटनेच्या ठिकाणी एक लाख नाही जा मध्ये काय चौकशीला मी त्यांची नोटीस काढली मला पिने मध्ये जरा फोड म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी आमणार नाही इथून मला असले आठ एक

शांत ठेवा घेतला आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट बाबा करून घ्या त्याने पाच पैसे दिले त्याचा उद्या हे पैसे आशे असे शिकारले होते आणि घटनेचे जे पैसे होते आणि जे पैसे यांचेच आहेत तर याच पण काय एका दिवसात मला आता सर तुम्ही एसपी सांगणार एस पीला सांगितलं कुठे पण पण धडकी घ्यायला आलो होतो करून जातो नाही कडे आणला वेळ होतो म्हणून थांबलं निघतो ना तुम्ही मग आपल्याला फोन केला परत एका अल्पवयीन मुलीने पोस्ट अंतर्गत गुन्हा के दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं असत अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेस साठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर तुमच्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तळजोडे जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री, रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडून जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडने खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसांनी एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकार्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना वेठी धरणांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलिस याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपास दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डीवाय एस हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतोय मी आपल्या माध्यमातून या चाळीस गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती करेल प्रशासनात जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडून जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आईजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ऍडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं